नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे भावनो ओंकार ग्राफिक डिझाईन. या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. ओके, आजचा व्हिडिओ भावनो तुम्हाला समजलं असेल कोणत्या टॉपिकला केला भावनो. बरेच दिवसानंतर व्हिडिओ येतोय, कारण की भावनो मी जरा गावी होतो, त्यामुळे काय व्हिडिओ करण्यासाठी आपल्याला वेळ मिळाला नाही भावनो, लक्षात घ्या. आणि भावनो तुम्ही पण मला जे आज आता जे सांगितलं, मी तुम्हाला एक पोस्ट केली होती की कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ पाहिजे, त्याच्यावरती बरेच जणांचे कमेंट होते की भाऊ तुम्ही वेडिंग इन्व्हिटेशन व्हिडिओवरती वगैरे डिझाईन वगैरे म्हणजे व्हिडिओ वगैरे कर, असे भरपूर सारे कमेंट आलेत, जे की बर्थडे डिझाईनसाठी आलेत किंवा मी असं एक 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 जेव्हा मला वेळ भेटेल तेव्हा मी तुम्हाला करून देईन भावनो व्हिडिओ. ओके, टॉपिक तर आता हे बघू शकता, आज काय केलं आपण एक वेडिंग इन्व्हिटेशन व्हिडिओसाठी आपण टेक्स्ट PLP file design केलेली आहे, बघू शकता. मी ऑलरेडी एक व्हिडिओ अपलोड केला होता, त्याच्यावरती भावनो बरेच जणांनी कमेंट केले की भावनो याच्यावरती ट्युटोरियल आलं पाहिजे. ओके, तर मी तुमच्यासाठी भावांनो 6 PLP file provide केलेली आहेत, ज्या आजच्या व्हिडिओमध्ये भेटून जातील. 3 स्टेपमध्ये पासवर्ड असणारे भावांनो, पासवर्ड व्हिडिओमध्येच बोलून सांगितलेलं असेल, कुठे असू शकतो ते तुम्ही बघून घ्यायचं आहे, व्हिडिओ पूर्ण बघायचं आहे. जे जे मी ॲड करून सांगणार आहे ते तुम्हाला पूर्ण बघायचं आहे, जेणेकरून तुम्हाला जी डिझाईन आहे ते तुम्हाला करायला भेटेल. ओके, लक्षात घ्या, मी काइन मास्टरवरती भावांनो प्रोजेक्ट फाईल करणार नाही आहे, लक्षात घ्या. फक्त टेक्स्ट PLP file provide करणार आहे, कारण की त्याच्यामध्ये सर्व तुम्हाला मटेरियल आहे, तुम्हाला तुमची म्हणजे जी माइंड आहे तेव्हा आपण तुम्हाला व्हिडिओ बनवायचा आहे, लक्षात घ्या. मी तुम्हाला जे बॅकग्राऊंड असणार आहे ते बॅकग्राऊंड मी तुम्हाला आजच्या PLP plus तिथं बॅकग्राऊंड मी तुम्हाला प्रोव्हाइड करून देणार आहे, लक्षात घ्या. दोन्ही फाईल तिथंच भेटून जातील, जास्त टेन्शन नका घेऊ. फक्त काइन मास्टरवरती प्रोजेक्ट फाईल येणार नाही आहे. आणि कमेंट नका करू भावनो, मी कमेंट ऑफ ठेवणार आहे. ओके, कमेंट ऑफच ठेवणार आहे, कारण की कमेंट जर ऑन ठेवलं तर तुम्ही मला माहिती आहे काय करता, पासवर्ड डायरेक्ट कमेंटमध्ये सांगू देता. मग डायरेक्ट जो नवीन व्ह्यूवर असतो तो डायरेक्ट येतो आणि डायरेक्ट कमेंटमध्ये जातो, तो बघत नाही व्हिडिओ, लक्षात घ्या, तो बघत नाही, कारण की त्याला डायरेक्ट लगेच भेटला पाहिजे तो पास, म्हणजे व्हिडिओ न बघता जास्त मेहनत न करता डायरेक्ट पास पाहिजे असतो एका मिनिटात. त्याला हे माहीत असतं की बाबा ते डिझाईन बनवण्यासाठी 1 तास किंवा 1 तासापेक्षा अधिक तास लागलेले असतात. ओके, त्याला फक्त त्या पासवर्डची गरज असते, लक्षात घ्या. ओके, तर इथे बघू शकता हे असणारे भावांनो जे स्टार्टिंगचं तुम्हाला माहिती असेल गणपती बाप्पांचं जे आईवडिलांचे जे नाव असतात ते आपण इथे बघू शकता, इथे लिहिलेलं आहे श्री गणेशाय नमः. ओके, हा जो फॉन्ट आहे हा इन्फिनिटी फॉन्ट आहे, जो तुमच्याजवळ असेल असं मला वाटतंय तरी. ओके, नसेल तर तुम्ही भावांनो पेड घेऊ शकता. ओके, कारण की हे फॉन्ट भावांनो पेड आहेत, लक्षात घ्या, फ्रीमध्ये नाही आहेत. तुम्ही फ्रीमध्ये कोणतेही फॉन्ट असतील ते तुम्ही यामध्ये वापरू शकता. असं नाही की मी जे फॉन्ट वापरतो तेच तुम्हाला वापरायचे, तुमच्याजवळ जो फॉन्ट असेल ना, साधा श्रीदेवचा फॉन्ट असेल ना, साधे मराठी, ते फॉन्टसुद्धा पण कडक दिसतात, फक्त तुम्हाला त्यामध्ये क्रिएटिव्हिटी करता आली पाहिजे, लक्षात घ्या. ओके, तर हे भावांनो बघू शकता, ते तुम्हाला हे काय दिसतंय, भिवरे आणि कड. ओके, यांना आपण काय दिलं आहे, यांना दिलेलं आहे आपण एक ग्रेडियंट कलर दिलेला आहे, जो की येल्लो आणि व्हाईटमध्ये आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर आता बघू शकता हे 2 मिनटं. ओके, त्याच्यानंतर आता पुढे येऊया. पुढे याच्यानंतर इथे बघू शकता भिवरे आणि कड हे तर झालेलं आहे भावांनो स्टार्टिंगचं नेम. त्याच्यानंतर पुढे यायचं. पुढे आल्याच्यानंतर इथे बघू शकता आता आपण काय करणार आहे जे तुम्हाला सांगून देतो मी इथे. आता आपली 1 नंबरची तर झाली भावांनो PLP. Okay, आता दुसरी PLP, अशा दोन मी टोटल अशा तुम्हाला 6 PLP त्या फाईल दिलेल्या आहेत ज्या तुम्हाला एक एक स्टेप बाय स्टेप ओपन करायचे आहेत, ते तुम्हाला इथे दिसून येतील. ओके, 46. त्याच्यानंतर आता पुढे येऊया. पुढे याच्यानंतर इथे बघू शकता हे जे सर्व ऑन आहे ना ते आपण ऑन करून घ्या. ओके ओके, इथं बघू शकता आता स्टार्टिंगला जे नाव असणार आहे भावांनो ते तुम्हाला इथं दिसत असेल. ओके, कीर्ती म्हणून नाव आहे, लक्षात घ्या. ते कीर्ती बघू शकता ह्याला काय झालेलं आहे, आपण जास्त हे करूया म्हणजे लेफ्ट साईडला गेलेलं होतं ते म्हणून कट झालं होतं. ओके, तर कीर्ती हे जे नाव आपण इथं लिहिलं, हा जो फॉन्ट आहे हा फॉन्ट आहे DGचा फॉन्ट, लक्षात घ्या. हे आणि हे टेक्स्ट पण आपण इथे ॲड करून तुम्हाला दिलं तर लक्षात घ्या, नाही तर तुम्ही म्हणाल भाऊ की तुम्ही टेक्स्ट वगैरे देत नाही एडिटेबल. ओके, जे आहे ते सर्व मी तुम्हाला प्रोव्हाइड केलं आहे. हा जे कीर्तीचे नाव तुम्हाला दिसतंय, ओके, हे कीर्तीचे नाव आहे ना भाऊ ते येल्लो आणि व्हाईटच्या या ग्रेडियंटमध्ये आहे, लक्षात घ्या. जसं की स्टार्टिंगला आपण जी नावं तुम्हाला मी प्रोव्हाइड केली होती त्याच त्याच्यामध्ये आहे, फक्त पासवर्ड व्हिडिओमध्ये 3 स्टेपमध्ये सांगितलेले आहेत, ते तुम्हालाच पाहिजे असणार आहेत भाऊ, लक्षात घ्या, कारण की फाईल ओपन करण्यासाठी लागणार आहेत. त्याच्यानंतर हे फेस आहे भावना. आता मी तुम्हाला एक ना काय करणार आहे, जे ना आपण हा असा जो फोटो वगैरे असतो तो कट कसा करायचा. ओके, मला एका भावाने व्हॉट्सअपला मेसेज केले, भावानं आम्हाला पिक्सार्टवरती फोटो कटिंग करून दाखवून. ओके, हा व्हिडिओ तुम्हाला जेव्हा येईल त्याच्यानंतर तुम्हाला मी शॉर्ट व्हिडिओमध्ये जो काय आपला पिक्सार्टमध्ये फोटो कटिंग खालून इरेज कसा करायचा भावनो कोणत्या पण बॅकग्राऊंडसाठी, तो मी तुम्हाला पिक्सार्टमध्ये करून दाखवणार आहे. ओके, शॉर्टमध्ये व्हिडिओ येणार आहे. ओके, लक्षात घ्या. ओके, त्याच्यामध्ये तुम्हाला हे काय दिसणार आहे, हे जी तुम्हाला दिसत असेल, ओके, जे तुम्हाला ऑर्डर आल्यासाठी कस्टमरकडून ज्यांचा जो काही फोटो वगैरे असेल त्यांची आपण खाली बघू शकता इरेज कसं केलेलं आहे. ओके, क्रॉप करून, पूर्ण क्रॉपिंग नाही सांगत आहे मी, लक्षात घ्या, पूर्ण क्रॉपिंग नाही, फक्त खालून जो इरेजसारखा जो पोर्शन आहे तो कसा प्रोव्हाइड करायचा पिक्सार्टमध्ये ते मी तुम्हाला पिक्सार्टवरती प्रोव्हाइड करून दाखवणार आहे. ओके, त्याच्यानंतर आता पुढे जायचं, हे झालं सेकंड नंबरची PLP, हिला आपण काय करणार आहे ओपन करून आता 3 नंबरची इथे कड म्हणून म्हणजे आपल्याकडनं ज्यांच्याकडनं ऑर्डर आली त्यांचं आपण नाव इथे प्रोव्हाइड केलेलं आहे. आता पुढे जाऊया, इथे बघू शकता हे आहेत मोहित. ओके, लक्षात घ्या, चिरंजीव मोहित श्री राजाराम जे काय आईवडिलांची जी नावं आपण खाली लिहिली आहेत बघू शकता पूर्ण, प्लस त्यांचा फेस बघू शकता, ज्या साईडला फेस तुम्हाला प्रोव्हाइड करतील तुमचे कस्टमर त्या साईडला तुम्ही त्यांचा फोटो ॲड करू शकता. ओके, असं काय नाही की मी लेफ्ट साईडला ठेवले तुम्ही पण लेफ्ट साईडला ठेवा, तुमच्या क्रिएटिव्हिटीनुसार आहे सर्व. ओके, आणि हे भावना एकदम नॉर्मल आहे, मी तुम्हाला कारण की बॅकग्राऊंड तर प्रोव्हाइड केलेलं आहे, लक्षात घ्या. बॅकग्राऊंड व्हिडिओ मी प्रोव्हाइड केला आहे तुम्हाला 1 मिनिटाचा, त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला कोणतेही जर तुमचा जर व्हिडिओ वगैरे असेल तो तुम्ही त्यामध्ये टाकून सेट करून घ्यायचं. ओके, प्लस तुम्हाला याच्यामध्ये कलर पण चेंज करू शकता, कशामध्ये, हा जो बॅकग्राऊंड आहे ना त्याच्यामध्ये. ओके, कसं करायचं ते मी प्रोव्हाइड करतो.
इथं बघू शकता आता बॅकग्राऊंडला जो आपण सिलेक्ट केला आहे, ओके, म्हणजे इथे जो लेअरचा ऑप्शन आहे त्याच्यावरती जाऊन ना बॅकग्राऊंडला आपण पकडलेला आहे, लक्षात घ्या. पकडल्याच्या नंतर इथे बघू शकता हा कलर फिल्टर्समध्ये ऑप्शन आहे, त्याच्यावरती जरा तुम्ही खेळले ना की इथं मागे पुढे बघू शकता आता रेड आहे, ओके, रेड झाला आहे. प्लस इथे बघू शकता थोडा पिंक कलर झालेला आहे. इथं असं तुम्ही ही जी हून आहे ना ती तुम्ही यामध्ये चेंज करू शकता, जेणेकरून जो बॅकग्राऊंडचा कलर चेंज होतो, जेणेकरून तुम्हाला जर कस्टमरचे जे ड्रेस कोड असेल, ड्रेसला जो कलर असेल ना त्याप्रमाणे तो कलर वगैरे तुम्ही घेऊ शकता. ओके, तुम्ही ग्रीन म्हणजे जो आहे तो नॉर्मल ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये तो सेव्ह करून तुम्हाला बॅकग्राऊंडला कोणते जरी इफेक्ट असतील ते तुम्हाला टाकून प्रोव्हाइड करून व्हिडिओ बनवावा लागेल, लक्षात घ्या. ओके, हे झालेलं आहे. त्याच्यानंतर आता हे झालेलं आहे. आता पुढची आता PLP file आपण ओपन करणार आहे. ओके, 4 नंबरची 3 झालेले आहे म्हणून आता 4 टोटल आपण तुम्हाला 6 दिलेले आहेत, एक तुम्हाला स्वतः बनवायची आहे, लक्षात घ्या. ओके, इथे बघू शकता ही आहे शुभविवाहाची जी काही PLP जी आहे ती पूर्ण एडिटेबल, बघू शकता खालपासून वरपर्यंत, ज्याच्यामध्ये सर्व आपण इथे टेक्स्ट वगैरे ॲड केले आहे. ही जी कॅलिग्राफी आहे, परत बोलू नका भावनो, हे जे शुभविवाह लिहिलेलं आहे हा फॉन्ट कोणता आहे, हा फॉन्ट नाही कॅलिग्राफी आहे, लक्षात घ्या. ओके, 44. त्याच्यानंतर आता पुढे यायचं, पुढे आल्याच्या नंतर आता आपण जसं तुम्हाला सांगितलं आहे तुम्ही लेफ्ट साईडला वगैरे स्क्रोल करू शकता. ओके, आता इथे बघू शकता हे एक वाद्य आहे. ओके, याची वाद्याची जी PNG ती आपण डिलीट करणार आहे. ओके, बघू शकता शुभविवाहाची PNG आपण जे काही डेट वगैरे लिहिले एडिटेबल केलेलं आहे. तुम्हाला जर क्रिएटिव्हिटी करायची आहे तुम्ही करू शकता, असं माझं काहीच म्हणणं नाही आहे की मी दिलेलं आहे तसंच वापरायला पाहिजे. ओके, तर हे शुभविवाहाचं झाले, त्याला थोडंसं आपण ग्रेडियंट कलर दिलेला आहे. ग्रेडियंट कलर म्हणजे आपण एक PNGमध्ये सेव्ह करून आणलेलं आहे, जी तुम्हाला मी ऑलरेडी एक व्हिडिओ प्रोव्हाइड केला आहे, नसेल पाहिला तर जाऊन बघून घ्या. तुम्ही व्हिडिओ बघत नाही आणि नंतर डायरेक्ट म्हणता भाऊ कसं काय काय करायचं. ओके, जर व्हिडिओ वगैरे बघितले ना तर तुम्हाला आयडिया येतील की त्याच्यामध्ये कोणते ट्रान्झिशन इफेक्ट मारले पाहिजे, कोणते काय मारले पाहिजे. काइन मास्टरवरती व्हिडिओ येणार नाही आहे, लक्षात घ्या, कारण की काइन मास्टरला प्रॉब्लेम येतो आहे म्हणून काइन मास्टरवरती व्हिडिओ बंद आहेत, लक्षात घ्या. म्हणून मी फिल्मोरा PCमध्ये व्हिडिओ करतो, लक्षात घ्या, म्हणून काइन मास्टरवरती व्हिडिओ येणार नाही. पण तुम्हाला मी फाईल प्रोव्हाइड केले जेणेकरून तुम्ही चेंज करू शकता ज्यांच्याजवळ आहे, लक्षात घ्या. ओके, त्याच्यानंतर आता पुढे आता लास्ट नंबरची जी PLP file असणार आहे ती इथं बघू शकता. ओके, ओपन केली, ओपन केल्याच्यानंतर सॉरी ओपन नाही झाली, ती कॅन्सलच झाली असं मला वाटतं. ओके, 6 नंबरवरती क्लिक करूया, ओके केलेलं आहे. ओके केल्याच्यानंतर इथं बघू शकता हा व्हाईट पोर्शन आपण डिलीट करणार. ओके, ही आहे साखरपुडा समारंभ प्लस हळदी समारंभ अशी आपण चेंजेसमध्ये ही आहे PLP. Okay, याच्यामध्ये तुम्ही हळदी समारंभ वगैरे लिहू शकता. मी निमंत्रकमध्ये PLP file दिलेली नाही आहे, तुम्हाला यामध्ये बनवायची आहे. तुम्ही स्वतः क्रिएटिव्हिटी करून जर मी तुम्हाला 5 फाईल देतोय तर तुम्ही एक फाईल बनवू शकता, लक्षात घ्या. ओके, म्हणून तुमच्यासाठी मी एक राखीव ठेवलेली आहे जी तुम्हाला स्वतः बनवायची आहे. ओके, बघू शकता पूर्ण डिझाईन आपण केलेलं आहे, कड आणि भिवरे म्हणून असे लग्नपत्रिका व्हिडिओ आपण डिझाईन केलेली आहे. ओके, चला भेटून पुढल्या व्हिडिओमध्ये. ओके, 49. चला भेटून मग पुढल्या व्हिडिओमध्ये. अशाच प्रकारच्या आकर्षक डिझाईनसाठी, नवीन नवीन प्रकारच्या बॅनर डिझाईनसाठी आपल्या चॅनलमध्ये रेग्युलर व्हिडिओ येत राहतील किंवा भावांनो अल्टरनेट म्हणजे कधी पण जेव्हा आपल्याला वेळ भेटेल तेव्हा व्हिडिओ येऊन जातील. चला भेटून पुढल्या व्हिडिओमध्ये. अशाच प्रकारच्या आकर्षक डिझाईनसाठी नक्कीच संपर्क करा. आपल्या इंस्टाग्रामला लवकर लवकर फॉलो करून ठेवा भावांनो, 2K होणार आहेत लवकरात लवकर. चला भेटून पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.